बिडकीन येथील बसस्थानकातील साफसफाई आणि अतिक्रमण हटवण्याचे काम पुन्हा बंद पडल्यामुळे येथील रहिवासी आणि प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. बिडकीन येथील बसस्थानकात सोमवारी सोळा मार्च रोजी साफसफाई आणि अतिक्रमण उठवण्याचे काम चालू होते. मात्र अधिकाऱ्यांनी चार ते पाच दिवस थातुरमातुर काम करत काम बंद केले. त्यामुळे बसस्थानकाची अवस्था पुन्हा पहिल्यासारखी झाली आहे. बसस्थानकात अवैधरित्या दुचाकी आणि चारचाकी वाहने पार्किंग केल्यामुळे येथील बसस्थानकात बस येण्यास अडचण होते. त्याचप्रमाणे काही अतिक्रमणधारक स्वतःहून अतिक्रमण काढण्यास तयार आहे, मात्र संबंधित प्रशासनच याकडे दुर्लक्ष करीत आहे. नेहमीच थातुरमातुर काम करण्यापेक्षा एकदाच काम पूर्ण करावे अशी मागणी येथील नागरिक व प्रवाशांकडून होत आहे.
बसस्टँडचं काम जर चार पाच दिवसात झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आंदोलन करण्यात येईल. कारण का त्यांनी मागील चार पाच दिवस काम चालू ठेवलं व परत काम बंद केलं. स पहिले लोकांनी तिथं मोर्चे काढले, हे केले, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे मी आता दोन तीन दिवसात त्यांनी काम जर नाही केलं तर आंदोलन करण्यात येईल.